आज पीडित कुटुंबाशी भेट घेतलेली आहे तुम्ही.
नाही, इथल्या काही जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे. ते कदाचित विसरतायत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत. काही हिंदू समाजाच्या लोकांना, कुटुंबियांना व्यवसायाच्या नावाने अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या. त्या पीडित कुटुंबियांना मी आता भेटायला आलेलो होतो. त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार त्यांच्याबरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे, तसंच आमच्या देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभं आहे, हा संदेश देण्यासाठी मी आज आलो होतो.